AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
देशाचे यशस्वी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय नामदार श्री अमितभाई शहा यांनी आज श्री साईबाबाच्या पवित्र स्थळी देशाच्या सुखसमृद्धी, एकता आणि शांतीसाठी प्रार्थना केली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार, सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार श्री मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, तसेच श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व इतर मान्यवर उपस्थित होते. श्री अमित शहा यांनी श्री साईबाबा समाधीवर पूजा अर्चा करून सद्भावना, सेवा आणि श्रद्धेचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिकवणीचे स्मरण केले. या भेटीदरम्यान साईबाबा मंदिर परिसरात सुरक्षेची व्यापक व्यवस्था करण्यात आली होती. श्री शहा यांच्या आगमनानंतर शिर्डी शहरात भक्त आणि नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. श्रद्धा, सबुरी आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या भेटीने साईनगरीत धार्मिक आणि सामाजिक सौहार्दाचा माहोल अनुभवायला मिळाला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.